नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. सकाळची वेळ आहे आणि मी आधीच्या टिफिनची तयारी करत आहे. टिफिनमध्ये आज देणार आहे छोलेपुरी. आधीला छोलेपुरी फार आवडतात, त्याच्यापुरत्याच पुऱ्या इथे मी करून घेत आहे, कारण बाकी जे पीठ आहे त्याच्या मी चपातीच करणार आहे. आणि हे पहा, पुरी रेडी आहे. इकडे छोलेची भाजी पण झालेली आहे. ही रेसिपी मी तुमच्यासोबत बऱ्याचदा शेअर केलेली आहे. आता आधी स्कूलमध्ये गेलेला आहे आणि घरातली जी रोजची आपली कामं असतात तीच मी इथे करत आहे.
आता इथे पहा, माझी गडबड चालली आहे ती म्हणजे वॉर्डरोब आवरण्याची. तुम्ही बघितलं असेल मागचे दोन व्हिडिओ मी बनवले होते, काठपदराची साडीचं कलेक्शन माझ्याकडे असलेलं आणि पार्टीवेअर साड्यांचं. तर त्यासाठी सगळ्या असं कपडे आहेत ना ते अस्ताव्यस्त झाले होते सगळीकडे, म्हणून म्हटलं चला वॉर्डरोब ऑर्गनाईज करूया व्यवस्थित आज. आणि ज्या साड्या आहेत त्या मी त्याच्यात असं दाखवलेलं की हँगरला लावलेल्या होत्या, पण जनरली मी अशा हँगरला साड्या लावून ठेवत नाही, त्या एका कॅरी बॅगमध्ये ठेवते. पण आता हे साडीचे कवर आणले होते तर त्याच्यातच मी आता सगळ्या साड्या अरेंज करत आहेत आणि खूप चांगल्या राहतात, कारण असं होतं ना की या साड्या जास्त वापरल्या जात नाहीत, त्यामुळे जर त्या अशाच ओपन राहिल्या ना तर खूप सारी धूळ त्याच्यावरती बसते आणि कपाटामध्ये ठेवून ठेवूनच त्या जुन्यासारख्या दिसायला लागतात. त्यामुळे त्या नेहमी कव्हर करून ठेवायच्या. मग तुम्ही एखाद्या कॅरी बॅगमध्ये करा किंवा हे खूप छान
साडी कव्हर मी ऑनलाईन ऑर्डर केले होते, तसेही तुम्ही वापरू शकता. फायनली सगळ्या साड्या ठेवून झालेल्या आहेत. एक, दोन आणि तीन, तीन बॅग्स भरलेल्या आहेत. आता हे मी वॉर्डरोबमध्ये ठेवलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता किती व्यवस्थित दिसते आणि किती स्पेस देखील वाचलेला आहे. जर तुम्ही असेच कपडे ठेवले तर खूप जास्त स्पेस लागतो.
तुळशीची रोपं बघत होते हो, कशी आले.
मी अशी तुळशीची रोपं लावलेली आहेत आणि खूप सुंदर आलेत, तर त्यांनाच पाहत होते. मी इथे किचनच्या ग्रिलमध्येच खिडकीच्या तुळशीची रोपं लावलेली आहेत, कुंड्या ठेवलेल्या आहेत आणि त्या मी मंजुळा ज्या असतात मंजिरी त्या टाकल्या होत्या तुळशीच्या आणि त्या छान उगवून आलेल्या आहेत. माझ्या सासूबाईंनी मला दिल्या होत्या, मी लास्ट टाइम तिकडे गेले तेव्हा. तर त्या त्या सगळ्या ज्या त्यांनी दिलेल्या ना मी त्या पूर्णच टाकून दिल्या, सगळ्या उगवून आलेल्या आहेत. पण आई मला म्हटली की इतक्या साऱ्या तुळशी आलेल्या आहेत तर त्या त्यांना स्पेस जो आहे तो पुरणार नाही, त्यामुळे त्यांना वाढायला प्रॉब्लेम होईल, तर त्याच्यातल्या थोड्या थोड्या काढून दुसऱ्या कुंड्यांमध्ये लावा असं आई म्हटली होती. म्हणून म्हटलं बघूया की आता काढूया की आणखीन थोड्या मोठ्या झाल्यानंतर काढू, त्यासाठीच मी इथे बघत होती. आणि ब्लॉग इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.